गाव आणि गावाकडची जीवनशैली कशी असते ते आपण बघणार आहे. मित्रांनो, हे आहे माझे गाव आणि गावाचे असे निसर्ग रम्य वातावरण आहे. अशा प्रकारे भरपूर असे जंगल, झाडी आणि तिथे बसलेला असा माझे गाव आणि गावातले लोक, तिथलं जीवनशैली कशी आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहेत. आणि सोबत सकाळ सकाळी आपण मित्रांनो खास आपण हा व्हिडिओ बनवलेले आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला मग बघूया. शुभ सकाळ मित्रांनो आणि तुम्हाला सकाळ सकाळच्या भरपूर अशा शुभेच्छा. चला मग मित्रांनो, आपण गावाकडे ते थोडे ग्रामीण जीवन बघणार आहेत संपूर्ण व्हिडिओमध्ये आणि सकाळ सकाळ कोणकोणती कामे चालतात ते व्हिडिओमध्ये बघणार आहे. सकाळ सकाळ हे बघा, असे दार वगैरे झाडाला माणसं भेटतात. या समोर मारुतीचे मंदिर. सकाळ सकाळ असल्यामुळे इकडं मंदिराकडे एक पण माणूस आपली दिसत नाही, कारण लवकर आलेले आपण आता मंदिरात जाणार आहेत बरं. हे आहे गावातले मारुतीचे मंदिर. भरपूर अशी खूप अशी मोठी मूर्ती. दुकान बंद पण बंद दिस सकाळचं बघा. आणि 2-4 दिवस भरपूर असे पावसानं हे केल्यामुळं लोक लेट उठतात, कारण पाऊस रात्रभर चालू असते ना. आणि सकाळ सकाळ मित्रांनो म्हणलं ना, दुःख विकास खूप असं चांगल्या प्रकारे सकाळ सकाळ आपले बघायला भेटतं गावाकडे. निसर्ग असं वातावरण असतो गावाकडे आणि पूर्ण आहे आज नवळे गाव. आणि सकाळ सकाळ माणसं कोण असे गुरं घेऊन जातात बघा.
म्हणजे सकाळ सकाळ चरण्यासाठी गुरं न्यायला लागतात, कारण कसं दिवसभर पाऊस वगैरे असतो, त्याच्यामुळे सकाळ सकाळ चांगले असे जनावर चरण्यासाठी ते चारतात. आणि कोण मग सकाळ सकाळ जरा ते हे असतं रे.
ये ना.
हो ना, होय का? कोण? खूप अशा या बस आल्यानंतर मोठे लोक असे गर्दी करतात, कारण जुन्नरला जाण्यासाठी एकच बस आहे आपल्याला ना. हे बघा, गावाकडे चांगलं असे ग्रामीण जीवन. आता लोक एसटीत चढायचा प्लॅन चाललेले आहे, कारण कसं आता जुन्नरला जाण्यासाठी भरपूर असे गावाकडे गर्दी होते. सकाळी 9ला ST येते मित्रांनो, सकाळ सकाळ. आणि पावसाचा खूप असा मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता आहे, कारण आता भरपूर असं थंडी वगैरे भरपूर आहे. पाटील, सकाळ सकाळ कुठे झाला? पाटील, सकाळ सकाळ कुठं कुठे चालला सकाळ सकाळ? ST ना जुन्नरला जातो का काय मग? अशा प्रकारे इथं सभा मंडप आहे. मंडपामध्ये लोक मध्ये थांबतात, कारण पाऊस वगैरे असला, ऊन वगैरे असला तर या मंडपामध्ये. समोर आपली ST दिसते. त्या STने आता नेहमी लोक जुन्नरला जातात बाजारासाठी, म्हणजे बाजार आणण्यासाठी. मित्रांनो, हे बघा, ST आता रस्त्याला आपल्याला भेटलेली आहे बघा. आणि हा तिकडून देवळाकडून रस्ता आलेले.
काय चाला?
काय नाही.
अशा प्रकारे मित्रांनो, गावाकडे ग्रामीण जीवन असते, कारण भरपूर असे गावाकडं वातावरण पण भरपूर असं चांगलं असतं आणि जेणेकरून लोक गावाकडं जास्त कोणतं आजार पण होऊ शकत नाही, कारण कसं आहे, गावाकडं शुद्ध हवा, पाणी अशा प्रकारे असतात. आणि हा व्हिडिओ जर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल आमच्या गावाकडला तर एक लाईक होऊन जाते आमच्या गावासाठी. आणि असंच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करून ठेवा, म्हणजे मग कसं जेणेकरून आपल्याला खूप असे गावाकडचे व्हिडिओ बघायला भेटतील. चला मित्रांनो, धन्यवाद.